जय अंबे, जय अंबे, शरण तुला मी. हो, असे बरं का, मग नांगमा भवानी येऊ येऊ करायची. पण तुमले एखादं कोंबडं नाही ते बकरं दखणं नाही का? हा, आपलं सप्ताह काम बिगडी जातं, नाही का? असू द्या. हो, आशीर्वाद दिला म्हणून नवरात्र उत्सव तधीपासून आमच्या भगवान गोपाल कृष्ण हे नवरात्र उत्सवाचे प्रवर्तक आहेत. म्हणून तिथे अमंगळ कुठला उद्योग चालू नाही, एवढी एक दक्षता घ्या. का भगवान त्या उत्सवात स्वतः तिथे उपस्थित असतात अदृश्य रूपाने. म्हणून भगवंताची एवढे उपकार आहेत आपल्या संस्कृतीवर. प्रत्येक काम भगवंतानेच राबवलेलं आहे. आणि मग आता करावं काय? भगवंताने आता अवताराला येणार. भगवंताने सर्व आपले, हो, जेवढे होते ते सर्वांना एकत्र बोलवलं. सांगितलं, म्हणले, पा, मला यादव कुलामध्ये, हो, अवताराला यायचंय. म्हणले, मग मी राजा नाही का म्हणे? मग अहो म्हणले, पहिले सैन्य जातं, मग तुम्ही पहिले जा. मग सर्व इंद्र, चंद्र, वरुण, कुबेर, ब्रह्मदेव जेवढे होते ते सर्व वेगवेगळ्या रूपामध्ये भगवंताच्या पहिले अवतीर्ण झाले. हो, भगवंत अवताराला येणार तत्पूर्वी, हो, त्यांचे भक्त पहिलेच अवताराला येतात. महाराजांचं वर्णनच आहे. पांडुरंग विटेवरी पांडुरंग.